इन्फॉर्मेशन, नॉलेज, सायन्स आणि मॅनेजमेंट. सर्वात महत्त्वाचे पाच पॉईंट असे आहेत शिवरायांचे की being an ubiquitous, being an abreast, being an obsessive, planning and decision making आणि रिवॉर्ड्स. बिईंग अँड युबिक्विटस म्हणजे महाराजांचं चौफेर ज्ञान, यत्र तत्र सर्वत्र असं महाराजांचं ज्ञान. Being an ubiquitous, being an abreast, खांद्याला खांदा लावून कार्य करणे. बिईंग अँड ऑब्सेसिव्ह, पाठलाग करणे. प्लॅनिंग अँड डिसिजन मेकिंग म्हणजे नियोजन करणे आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी करणे. रिवॉर्ड्स, बक्षिसे देणे. नंतर far sightedness, long term planning. त्यांनी कुठलंही जे कार्य केलेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी लाँग टर्म प्लॅनिंग केलेलं होतं. क्रिटिकल थिंकिंग, सम्यक विचार, सम्यक आचार, सम्यक दर्शन, सम्यक चारित्र्य, अशा प्रकारे सम्यक योग, सम्यक व्यायाम, हे पण त्यांच्या त्या क्रिटिकल थिंकिंगच्या दृष्टिकोनातून अत्यंत राज्यपद चालवित असताना महत्त्वाचं असं एक लक्षण आहे. लिडरशिप, नंतर कंट्रोलिंग, एस्टॅब्लिशिंग न्यू रिलेशन्स, नंतर vision, mission, creating team, how to lead from front आणि ट्रस्ट. व्हिजन, त्यांचं एक व्हिजन होतं. वयाच्या 12व्या वर्षी ते जेव्हा आपल्या पिताश्रींबरोबर विजापूरला गेलेले होते आणि विजापूरला त्यांनी एक त्यांचा अनुभव यावा यासाठी पिताश्रींबरोबर ते गेलेले होते. आणि त्यांनी एके दिवशी त्यांनी पाहिलं आणि ते फिरले, विजापूरच्या गावामधून ते फिरले आणि ते फिरत असताना त्यांना एके ठिकाणी असं लक्षात आलं की एक कसाई गाईच्या मागे फिरत आहे, गाईच्या मागे शस्त्र घेऊन तो निघाला आहे आणि तो आता कसाई त्या गाईची हत्या करणार. तात्काळ शिवाजीराजे त्या ठिकाणी गेले, त्याच्या शस्त्र, महाराजांच्या शस्त्राने त्याच्या शस्त्राला त्यांनी नामशेष केलं अथवा त्याला पाडलं ते आणि त्या गायीपासून गाईला संरक्षण दिलं आणि गाई ती निघून गेली. आणि त्यामुळे काय झालं की शिवाजी महाराज अगदी लहान होते, तर त्यांच्यावरती एक प्रकारचा आरोप निर्माण झाला, त्यांना दरबारात न्यावं लागलं. परंतु शहाजीराजांचे ते पुत्र होते म्हणून त्यांना ते सोडून दिलं. आणि महाराजांनी त्यावेळेसच एक व्हिजन निर्माण केलं की या आपल्या देशामध्ये, आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये अशा प्रकारची गायीची हत्या होते हे त्यांना आवडलं नाही. त्यात त्यांना अत्यंत एक प्रकारचा त्याच वेळेस त्यांच्या अंतःकरणामध्ये अशी एक ज्योत पेटली की नाही, आपल्याला या स्वराज्यासाठी, सुराज्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि तिथून त्यांची एक व्हिजन निर्माण झाली. त्याच वेळेस असं एक त्यांचं असं एक दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी ते एका बागेमध्ये गेले आणि बागेमध्ये एक व्यक्ती, धडधाकट व्यक्ती एका व्यक्तीला हाणामारी करीत होती. तर त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की कृष्णाजी पंत लोहकरे म्हणून एक त्यांचे सरदार होते, ते पण त्यांच्याबरोबर होते आणि त्यांनी सांगितलं की हे काय आहे, तो का त्याला हाणामारी करीत आहे. त्यावेळेस कृष्णाजी पंतांनी सांगितलं की हा गुलाम आहे. म्हणजे त्यावेळेस पण त्यांच्या कोवळ्या मनामध्ये विचार निर्माण आला की गुलाम अजूनही गुलामगिरी नाही, गुलामगिरी आहे, म्हणजे माणसाने माणसाबरोबर कसं वागावं हे सुद्धा शिष्टाचार या लोकांना समजत नाही. आणि त्यावेळेस त्यांनी अजून एक म्हणजे गुलामगिरी पण त्यांना ती पाहायला मिळाली. आणि ह्या दोन गोष्टींमुळे त्यांनी मनाचा निश्चय केला की आपल्याला याच्याबाबत काहीतरी विजन निर्माण केलंच पाहिजे आणि काहीतरी याच्यावरती पावलं उचलायला पाहिजेत. आणि विजन नंतर मिशन, आणि त्याच्यानंतर ते आपल्या राज्यात आले. राजगड त्यावेळेस राजधानी होती आणि त्यांनी त्यावेळेस असं ठरवलं की आता आपल्याला एक प्रकारची मिशन तयार करायची, म्हणजे सवंगडी निर्माण करायचे, आपले साथीदार निर्माण करायचे. त्यामुळे ते गावोगावी गेले आणि गावोगावी जाऊन त्यांनी एक प्रकारचे आपले सवंगडी निर्माण केले, साथीदार निर्माण केले, त्यांना शिक्षण दिलं, त्यांना एक प्रकारे युद्धाचं शिक्षण दिलं, पायदळ, त्याच्यानंतर पायदळ निर्माण केलं, क्रिएटिंग टीम. मग त्यांनी त्याच्यामध्ये पायदळाचे सरदार, दरकदार, नंतर घोडदळातील शिलेदार, बारगीर अशा प्रकारचे एक पदं निर्माण करून एक टीम निर्माण केली. How to lead from front. ते स्वतः लढायचे. म्हणजे अफजल खानाच्या वेळेस सुद्धा त्यांनी ते स्वतः क्रिएटिव्ह ॲक्शन त्यांनी घेतली. म्हणजे असं नाही की बाबा तुम्ही जावा आणि तुम्ही लढा, असं नाही. ते स्वतः गेले आणि त्यांनी त्याप्रमाणे ते लढले आणि त्याचा नाश केला. ती संपूर्ण लढाई एक ऑपरेशनल प्लॅनिंग होतं, ते फार एक स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग होतं आणि त्या प्रकारे ती त्यांनी लढाई जिंकली. तिथूनच खरा स्वराज्याचा पाया निर्माण झाला. नंतर ट्रस्ट, त्यांचे जे साथीदार होते त्यांच्याबद्दल त्यांना अत्यंत विश्वास होता आणि त्या साथीदारांना सुद्धा महाराजांवरती विश्वास होता. त्याच्यानंतर ऑर्गनायझेशन अँड टीम वर्क, त्याच्यानंतर त्यांनी एक ऑर्गनायझेशन निर्माण केली. ऑर्गनायझेशन अँड टीमवर्क, त्याच्यामध्ये त्यांनी अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं. त्यांना एक एक प्रकारची खाती निर्माण केली. याच्या अगोदर सम्राट विक्रमादित्याचं एक नवरत्न होती, त्याच प्रकारे महाराजांनी आपले अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं. पाच प्रकारचे प्लॅनिंग असतात: strategic planning, operational planning, tactics planning, project planning आणि फ्लॉलेस प्लॅनिंग. आता महाराजांची एक राजमुद्रा होती, प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासनो सुदिवसेस्या मुद्रा भद्रा या राजवती. आता ही जी राजमुद्रा आहे याच्यामध्ये व्यवस्थापन शास्त्र आहे, याच्यामध्ये शास्त्र आहे, याच्यामध्ये अर्थशास्त्र आहे. म्हणजे प्रतिपदेनंतर, अमावस्येनंतर चंद्रकोर जी असते आणि त्या चंद्रकोर पासून नंतर चंद्र बनतो. एक 15 एक दिवसांनी चंद्र निर्माण होतो. म्हणजे याचा अर्थ minimum input turns into maximum output. म्हणजे अशा प्रकारे त्यांचा एक असा उद्देश होता की एक म्हणजे मिनिमम इनपुट, म्हणजे अगदी कमीत कमी इनपुट असताना अशा प्रकारे एक मॅनेजमेंट निर्माण करायचं, अशा प्रकारे एक राज्य, सुराज्य निर्माण करायचं की ते सर्वांना मान्य असावं. मुद्रा भद्राय राज्यते, म्हणजे हे लोककल्याणासाठी असावं, जनकल्याणासाठी असावं, जनपदेसाठी असावं. याच्यासाठी त्यांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आणि ही जी संस्कृतमध्ये होती विशेष म्हणजे, आणि राजमुद्रेवरती ही मुद्रा लिहिलेली आहे. त्याच्यानंतर त्यांचे अनेक असे किस्से आहेत. 1666मध्ये त्यांना आग्र्याला जावं लागलं. आग्र्यामध्ये त्यांनी सुटका करून घेतली. म्हणजे ते टॅक्टिक्स प्लॅनिंगनी त्यांनी आपली सुटका करून घेतली आणि ते राजगडावरती आले. 1666मध्ये ते आले आणि 1666 त्यावेळेस महाराजांच्याकडे गड होते 12. कारण मिर्झा राजे जयसिंगबरोबर करार झाल्यामुळे, तह झाला, पुरंदरचा तह झाल्यामुळे त्यांना बरेचसे किल्ले त्यांना द्यावे लागले होते आणि महाराजांच्याकडे फक्त 12 किल्ले होते. 5 दुर्ग होते, समुद्र किनाऱ्यावरील दुर्ग होते. आणि एक किल्ला मासाहेबांनी जिंकलेला होता, तो रांगणा किल्ला होता. म्हणजे असं साधारण 18 ते 19 हे गड महाराजांच्याकडे होते. 1670मध्ये त्यांनी सिंहगड घेतला. फेब्रुवारीमध्ये, 1670 फेब्रुवारीमध्ये त्यांनी सिंहगड घेतला. त्याच्यामुळे त्यांच्याकडे काहीतरी 18 ते 19 किल्ले होते. आणि 1678मध्ये त्यांच्याकडे 260 किल्ले होते. बाउन्स बॅक म्हणजे गरुड झेप, म्हणजे 1670मध्ये त्यांनी अशा प्रकारचं एक नियोजन तयार केलं. म्हणजे एक थिंकिंग प्रोसेस त्यांनी निर्माण केली. 1666 ते 1670 मध्ये 4 वर्षामध्ये त्यांच्या शिवचरित्रामध्ये फारशा घटना नाही आहेत, परंतु त्यांनी थॉट्स त्यांचे असे निर्माण केले. Both side thinking, alternative thinking, creative thinking, spiritual thinking, inspirational thinking, अशा प्रकारचे थिंकिंग करून त्यात परत मॅनेजमेंटमध्ये एक स्वॉट ॲनालिसिस म्हणून आहे. S for strength, S for strength, नंतर डब्ल्यू म्हणजे weaknesses, O for opportunity, grasp the opportunity आणि T for threats, defend from threats. आणि हे स्वोट ॲनालिसिस हे मार्केटिंग मॅनेजमध्ये आहे. आणि वास्तविक त्यावेळेससुद्धा त्यांचं मॅनेजमेंट किती पॉवरफुल असावं ह्या सगळ्या गोष्टीचा या 4 वर्षामध्ये विचार केला त्यांनी. म्हणजे सैन्य दल वाढवलं, पायदळ वाढवलं, घोडदळ वाढवलं, त्यातले बारगीर वाढवले, त्यातले शिलेदार वाढवले. नंतर हेरगिरी, बहिर्जी नाईक त्यांच्या हेरगिरीचे सर्वसर्वा होते. बहिर्जी नाईक यांना तिसरा डोळा असं म्हटलं जातं आणि त्यांना मुखिया बनवलं आणि सर्व आपल्या प्रदेशामध्ये त्यांना पाठवलं, तिथली माहिती मिळवली आणि त्याप्रमाणे त्यांनी कार्यसिद्धी निर्माण केली. म्हणजे चाणक्यनीतीमध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की हेरगिरीला फार महत्त्व देणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे बरोबर महाराजांनी हे केलं त्यांनी. आणि त्याप्रमाणे त्यांनी नंतर 1670मध्ये त्यांनी जी काही जंप मारली ते 1671मध्ये साल्हेरमधले किल्ले घेतले, 1673मध्ये पन्हाळा घेतला, 1674मध्ये त्यांनी बहादूरगड घेतला. म्हणजे कोकलताश नावाचा एक मुघल सरदार होता, त्याला त्याचा पूर्ण पराभव केला. नंतर 1674 ते 1676 यामध्ये त्यांनी दक्षिण दिग्विजय मोहीम सुरू केली आणि या दक्षिण दिग्विजय मोहीम सुरू केली. त्याच्यामध्ये त्यांनी पहिला कोप्पळचा किल्ला त्यांनी हस्तगत केला. हा कोप्पळचा किल्ला गनिमांकडे होता, तिथे त्यांनी भगवा झेंडा फडकला. त्याच्यानंतर ते श्री शैल मल्लिकार्जुन या ठिकाणी गेले. यामध्ये त्यांनी महाराजांचं जे मंदिर आहे हे ह्या गडावरती आहे, श्री शैल मल्लिकार्जुन. इथे त्यांनी त्या श्रीशैल हे ज्योतिर्लिंग आहे, तिथे त्यांनी एक प्रकारची डागडुजी केली. तिथे त्या मंदिराला त्यांनी सहकार्य केलं, तिथे त्यांनी मेडिटेशन केलं. आणि त्याच्यानंतर ते कुतुबशाहीकडे गेले आणि तिथे पण त्यांनी कुतुबशाहीबरोबर एक प्रकारची मैत्री निर्माण केली आणि त्यांचं सहकार्य घेऊन त्यांनी दक्षिण दिग्विजय मोहीम तयार केली. त्याच्यानंतर ते तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर एकंबरेश्वर मंदिर हे कांचीपुरममध्ये आहे, तिथलं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर ते जिंजीकडे निघाले. जिंजीचा किल्ला त्यांनी चाणक्य नीतीनुसार घेतला. साम दाम दंड भेद या नीतीनुसार त्यांनी तो किल्ला घेतला तिथे. नंतर त्यांनी ऑक्टोबर म्हणजे हे मे 1677मध्ये त्यांनी हे सर्व कार्य केलं.
77मध्ये 3 ऑक्टोबरला ते कालीकंबल नावाचं एक मंदिर आहे चेन्नईमध्ये, त्या ठिकाणी गेले. तिथे त्यांनी त्या मंदिराला भेट दिली, त्या मंदिराला सहकार्य केलं. त्याच्यानंतर त्यांनी वेल्लूरचा किल्ला घेतला. वेल्लूरच्या त्या गनिमांकडे होता. वेल्लूरचा घेण्यासाठी त्यांना बराचसा प्रयत्न करावा लागला, बरीच मोठी झुंज द्यावी लागली, परंतु कालांतराने तो सुद्धा किल्ला त्यांनी घेतला. त्याच्यानंतर त्यांना असं समजलं की आदिलशाहीचा सरदार शेरखान हा तिरुवन्नमलाईमध्ये आहे. ते तिरुवन्नमलाईला गेले आणि त्यांनी तिथे शत्रूचा पराभव केला. जी काही आपली मंदिरांची गनिमांनी जी काही मंदिरं तोडलेली होती, फोडलेली होती, ती त्यांनी दुरुस्त केली, गायींची पूजा केली, गोपुरं बांधली आणि त्याच्यानंतर त्यांनी ते राजधानीकडे यायला निघाले. आता ती 260 जे गड घेतले ते त्यांनी साल्हेर मुल्हेर ते जिंजीचा किल्ला या लाईन ऑफ डिफेन्समधली जेवढे गड होते ते त्यांनी हस्तगत केले. त्याच्यानंतर ते राजधानीकडं आले. म्हणजे त्यावेळेस त्याची राजगड ही राजधानी होती. 16 नंतर त्यांनी अशा प्रकारे बरेचसे त्यांच्या वाटेमध्ये जी पण काही किल्ले होते, बेलवडची गडी, त्याच्यानंतर बेलवडच्या गडीमध्ये आले. त्यांनी तिथेसुद्धा एक सावित्री माता म्हणून होती. सत्य परिस्थिती समजल्यानंतर महाराजांना त्या सावित्रीबाईंना तिने अजून काही जास्त गावं देऊन त्यांच्या मुलाला तिथे राज्याभिषेक करविला आणि त्याच्यानंतर ते परत राजगडावरती, त्याच्यानंतर ते शिवनेरीवरती आले. त्यावेळेस महाराजांची राजधानी ही शिवनेरीला होती. अशा प्रकारे महाराजांनी जे काही कार्य केलेले आहे, उत्तरेकडे जेवढी मंदिरं आहेत तेवढ्या म्हणजे अशी बरीचशी मंदिरं आहेत की जी गनिमांनी ही तोडलेली फोडलेली आहेत. पण दक्षिणेकडच्या मंदिरांना कुणीही सुद्धा महाराजांच्या दबदबामुळे कुणीही हात लावू शकला नाही. सप्तकोटेश्वर मंदिर हे गोवामध्ये आहे. त्या गोवामध्ये त्या मंदिरातसुद्धा त्यांनी भेट दिलेली होती आणि त्यांनी तिथे प्रतिकार केला. म्हणजे पोर्तुगीजांचं राज्य होतं. पोर्तुगीजांचं राज्य जरी असलं तरी महाराजांनी असा काही दरारा केला की परत त्यांची वक्रदृष्टी निर्माण झालेली नाही. म्हणजे दक्षिणेकडे त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते कार्य आपल्या संस्कृतीला टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण होतं. आता उत्तरेकडे तुम्ही जर तुलनात्मकदृष्ट्या जर विचार केला तर उत्तरेकडची बरीचशी हानी झालेली आहे, तेवढी दक्षिणेकडे हानी झालेली नाही. महाराजांचा दबदबा होता, महाराजांचा धाक होता. सगळ्या त्या स्वातंत्र्याच्या वेळेस म्हणजे जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकर, टिळक असे जे पण काही एक क्रांतीवीर होते त्या सर्वांचा आदर्श शिवाजी महाराज होते. अनेक भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे सुद्धा शिवाजी महाराजांचा एक आदर्श होते आणि त्याच्यामुळेच महाराजांच्या ॲक्टिव्हिटीजमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळू शकलं. आणि त्या महाराजांच्या जीवनामध्ये त्यांना जे साथीदार मिळाले हे पण त्यांनी साथीदारांनी पण फार मोठं असं कार्य केलेलं आहे. त्यांना महाराजांची एक प्रकारची त्यांना एक महाराजांचा एक आदर्श म्हणूया, तो आदर्श त्यांना मिळाला आणि त्याप्रमाणे आपल्या प्रेरणा मिळाली. आणि अशा प्रकारे हे आजच्या युवकांना हे माहिती व्हावं, म्हणजे तुम्ही व्यवस्थापन दृष्टिकोनातून जर त्यांचा अभ्यास केला तर आवडेल. महाराजांचं चरित्र हे अत्यंत पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा असा नकारात्मक दृष्टिकोन निर्माण होणार नाही. केव्हा पण तुम्ही महाराजांचं चरित्र वाचा, तुम्हाला आनंद मिळेल आणि एक प्रकारची प्रेरणा मिळेल. नंतर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा कथा आहेत. जर आता टायमाचा आपल्याला बंधन आहे, नाहीतर अशा बऱ्याचशा कथा आहेत की त्यातून आपण लाय पाटलांची कथा आहे. लाय पाटलांना जंजिरा घेण्यासाठी त्यांना पाठवलं होतं. लाय पाटलांची अशी कथा आहे की जंजिरा किल्ला घेण्याची कामगिरी त्यांना सोपवलेली होती आणि त्यांना मोरोपंत पेशवे साथ देणार होते. परंतु अचानक मोरोपंतांची जी टीम होती ती येऊ शकली नाही, त्यामुळे लाय पाटलांना माघार घ्यावी लागली. तर ही गोष्ट महाराजांना समजली. महाराजांनी लाय पाटलांना बोलवलं, राजधानीमध्ये बोलवलं आणि त्यांना बोलवलं. तेव्हा तर लाय पाटलांना भीती वाटली की आता आपल्याकडून कार्य झालं नाही तर आता हे महाराज आपल्यावरती चिडणार. परंतु तसं नाही, ते लाय पाटलांना त्यांनी खास बक्षीस दिलं की तुम्ही प्रयत्न केले आणि प्रयत्न केले असल्यामुळं हे बक्षीस तुम्हाला आम्ही देऊ. आता ते म्हटले मी काय बक्षीस घेऊन काय करणार, तर पालखी नावाचं त्यांना एक गलबत खास महाराजांनी भेट म्हणून दिली. म्हणजे ते भले यश येवो न येवो, परंतु प्रयत्न करण्यासाठी सुद्धा त्यांनी त्या प्रयत्न करणाऱ्या लोकांना सुद्धा रिवॉर्ड दिलेला आहे. 1646मध्ये ही गोष्ट आहे. महाराजांचे चिटणीस होते बाळाजी आवजी चिटणीस. हे चिटणीस जे होते यांनी संपूर्ण महाराजांच्या सेवेमध्ये त्यांनी आपलं आयुष्य घालवलं. हे अत्यंत बुद्धिमान होते, परंतु 1646मध्ये नवीन नवीन राजगडावरती रुजू झालेले होते आणि त्यांनी महाराजांनी एक दिवस नवीनच होते, महाराजांनी त्यांना खलिता लिहायला सांगितलं आणि त्यांनी मजकूर सांगितला आणि उद्या संध्याकाळी तुम्ही हा खलिता घेऊन या म्हणून सांगितलं त्यांना. तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा बाळाजी आवजी चिटणीस आले आणि खलिता वाचायला त्यांनी घेतला, बाजूला एक व्यक्ती होती, त्यांनी आपली पंथी घेऊन ते उभे होते आणि बाळाजी आवजींनी तो खलिता वाचायला सुरुवात केला. संपूर्ण वाचून झाला, परंतु तो जो पंथी घेणारा मनुष्य होता तो थोडा हसला आणि हसल्यानंतर महाराजांनी विचारलं, तू का हसला? तर तो खलिता त्यांनी लिहिलेलाच नव्हता, बाळाजी आवजी चिटणीसांनी लिहिलेला नव्हता. आणि महाराजांनी पाहिलं तो खलिता तर काहीच नाही, एकदम कोरा पान होता. महाराजांनी त्याला सांगितलं की तू आत्ताच्या आत्ता इथे लिहून दे आणि त्यांनी तो लिहिला. म्हणजे सुवाच्य अक्षर, सुंदर अक्षर, त्यांची सर्व स्मरणशक्ती पाहून महाराजांना मनात आनंद झाला की हा नक्की आपल्या स्वराज्यासाठी योग्य आहे. त्यांनी त्याला बक्षीस दिलं, पण एक दुसरी गोष्टही सांगितली, त्याला ताकीद दिली की परत अशी गुस्ताखी करायची नाही. म्हणजे महाराजांनी अशी माणसं निर्माण केलेली होती, प्रेमळपणे निर्माण केली होती आणि त्याला जीव देणारी माणसं होती. आणि अशा प्रकारे त्यांचं हे जीवन चरित्र जे आहे ते आपल्या युवकांना नक्की उपयोगी पडेल. आपण वाचावं, त्यांचा फोटो आपल्या जवळ असावा, आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो असावा, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.